मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी अशी पूर्वी प्रथा होती पण आज उलट झालं चक्र बदललं कुटुंब जशी मोठी होत गेली तसेच जमिनीचे तुकडे पडत गेले आणि त्यात आरक्षणाचा विळखा पडला आणि या विळख्यामुळे शेतकरी राजा बेकारी झाला आज अवस्था इतकी बिकट झालेली आहे अन्नधान्य दूध दुखते काही म्हैशी जमीन जुमला चौसोपी वाडा धान्याच्या राशी हे शब्द हळूहळू विरवून गेले आणि त्यांची जागा फ्लॅट संस्कृती भरमसाठ पगाराची नोकरी विभक्त कुटुंब पद्धती या वेगळी व्यवस्थेने घेतली जशी घर लहान झाली तशी मन लहान झाली पूर्वी वाड्यात असायची आता घरात माणसं नकोशी झाली आणि त्यात अलीकडच्या काळात म्हणजेच सुशिक्षित मुलींची मानसिकता खूप बदलली शेती शेतकरी दूध दुप्त गाई म्हैशी धान्याच्या राशी हा एक घरी असलेला माहोल म्हणजे जणू काय लक्ष्मीचं रुपडच होत परंतु याकडं अलीकडच्या मुलींचा बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलला अहो या गोष्टींची त्यांना लाज वाटायला लागली येऊ लागला प्रत्येक मुलीची अपेक्षा मुलगा नोकरदारच पाहिजेत शेतकऱ्याबरोबर लग्न करणार नाही मला सासू सासरे नकोत फक्त नवरा आणि मी ही जी मुलींच्यातली विकृती आहे तीच विकृती समाजामध्ये घातक म्हणतात ना पूर्वी रस्ते साधी होती तशी माणसेही साधी होती परंतु आज रस्ते डांबरे झाले आणि माणूसही झाला पण मित्रांनो सांगू शेतकरी मात्र दिलदार मोठा साधा आहे त्याच्यात बदल झालेला नाही एक वेळ भरमसाठ पगार असलेल्या लोकांकडे एका माणसाच्या जेवणाची व्यवस्था होऊ शकत नाही परंतु आज खेडोपाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या घरी कितीही माणसं आली तर उपाशी कोणीही जात नाही का तर शेतकऱ्याचं मोठेपण आणि मोठ मन याला कारणीभूत आहे आज रेडीमेड पैशामुळे मनही रेडीमेड झाली खऱ्या अर्थानं घटस्फोटाचं प्रमाण हे नोकरदारांमध्ये जास्त आहे फणस जसा वरून काटेरी वाटतो परंतु आतमध्ये जसे गोड गरे असतात तसाच आमचा शेतकरी राजा वरून जरी उबडधोबड वाटला तरी त्याच्यातली माणुसकी आणि माणूस पण अजूनही जिवंत आहे पण काय करायचं काय भुललासी वरलिया रंगा उस डोंगापुरी रसनो हे डोंगा अशी आज स्थिती झालेली आहे आज शेतकरी मुलांची लग्न होत नाही का तर मुलींचं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदललेला आहे याच समाज व्यवस्थेवर घणाघात घालणारा हा आमचा देखावा सादर करत आहोत काय भुललासी वरलिया रंगा काय भुललासी वरलिया रंगा शांत रहा शांतता राखा टळू वासुदेवाला दारी धनधान्याची बरकत करी दे ग माया वासुदेवाला दान दे वासुदेव दादा आमच्या घरी गणपती बाप्पाच्या कृपेनं सगळं बरकत आहे धनधान्यानी दूध दुप्त्यानी आमचं घर भरले पण वासुदेव दादा आमच्या घरी एकूल एक पार त्याचं लगीन होईना लगीन होऊ दे असं देवाकडे साकडं घाल की र बाबा होईल होईल मग लवकरच लगीन होईल आज या देशाला शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही वासुदेव आला हो वासुदेव आला वासुदेव आला हो वासुदेव आला हरी नाम बोला वासुदेव आला हो वासुदेव आला वासुदेव आला हो वासुदेव आला अरे पोरा आर लगीन बिगीन काय करशील का नाही लेका का पस्तीस वर्षाचा घोडा झालाय सुनाच्या खाऊ की झाला का असाच बियाला राहणार आहेस हा काय रस्त्यावर धरली ना आणली उचलून आणि काय बाबा आपल्या शेतकऱ्यांच्या संस्कृतीत वरीलदारांना विचाराशिवाय कोण मुलीकडे बघत सुद्धा नाही आव लग्न जुळवून तुम्ही द्याच तुम्ही पोरगी बघायची का आम्ही आर पोरा तुला काय वाटलं आम्ही बी काय हातावर हात ठेवून बसलो अरे जाईल त्या गावाला तुझ्यासाठी पोरगी बघून येतोच की पण शेतकऱ्याचं पोर म्हंटल की सगळे नाक काय काय कमी कमी आहे आहे आपल्याला एकर जमीन वाडा जनावर राजाचा पण हा अरे पोरा आमच्या पो चाल लग्नाच्या वेळेला तुझ्या बाळा बघितलं नाही का बाल मला बघितलं नाही न बघताच आम्ही नुसते शेतीच्या वैभवावर लगीन केलंय काय करायचं बाबा अलीकडच्या पोरींची नाटकच लय झाली ती अग आई होईल तिला की का मी का म्हातारा झालो आहे का सांग मला बरं बाबा तर तीन एकराच्या पटीतल्या उसाला तोड आली आणि आपल्या जरबेऱ्याला परदेशातनं मागणी आले मी जरा अधिकाऱ्यांची मीटिंग आहे ते अटेंड करून येतो हं बाबा येतो मी आई जातो ग हा बाई ये, ये लवकर सांभाळून रे बाबा हा बाबा मिळाला संधी काय रे बोल की काय ना भेटत नाही काय नाही भेटायच जाऊ दे इकडे तिकडे बघत सुद्धा नाही तोंडाकडे अरे काय सांगायचं तुला ते पचास ते वाले सकाळी नऊ पासून संध्याकाळी सात पण नाक्षर शकतो बोल घेते ते मला येच मिळत नाही अरे नोकरी म्हटलं की पारतंत्र्य बॉस सांगेल तसं ऐकायचं गुलाम रे गुलाम या नोकरीत काय अर्थ नाही घरच्यांना नाधाडी येत येता येत नाही मनासारखं कुठं फिरता येत नाही अरे या नोकरी मुळे मित्र परिवाराला मुकलो रे भुकलो नाही नाही पण आहे मला एक सांग तुझी इतकी सगळी शेती असताना तू नोकरी का करतो का तुला वय किती चाळीस हा बरोबर अरे दोन वर्षापूर्वी माझं लग्न झालं शेतकरी मुलगा असल्यामुळं मला कोणी मुलगीच देत नव्हतं कितीतरी मुलीने मला नाकारलं शेवटी शेवटी या तुटपुंच्या पगाराच्या नोकरीचा निर्णय घेतला काय करणार इला कस <laughs> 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 नव्हतं ना ये संदीप आहे हा तू बघ शंकर आला अरे शंकर अरे कुठं निघालाय वधवर सूचक केंद्रात नाव नोंद व्हायला हा हा आईला रेडा झालो असतो बरं झाला असत रेड्याला बघ कशा पुरी नाही येते आणि लका धड दाकट हातपाय मेंदू असलेलं आपण माणसं आपली साधी लग्न होईल बसला कोण पूर <laughs> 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 देवा देवा काय पाप केलं रे बाबा आम्ही म्हणून आमच्याकडे टोळा केलायच रे बाबा बघ बघ जरा बघ बघ देवा माझ्याकडे ह्याच्याकडे बघ आ देवा रे देवा देवा देवार देवा देवा नमस्कार प्रेम कसं काय चाललंय बर आहे ना हा अगदी मजेत आहे सर आपण तुम्ही इकडे येणं कसं काय केलं जनगणना करण्यासाठी आलोय बर बर आपल्या गावच्या लोकसंख्या जी आधी शासनाकडे सुपूर्त करायची आहे म्हणून आलोय हा बोला बर प्रेमराव तुम्हाला पोरं किती हो काय मास्त अजून माझ्या लग्नाचा पत्ता नाही तुम्ही मला पोरं किती म्हणून विचारताय प्रेमराव अजून लगीन नाही काय विचारताय मास्तर आम्ही पडलो शेतकरी तुमच्यासारखं जर आरक्षित असतो तर आता नातवंड खेळले असते आमच्या दारात पण काय करायचं शेतकऱ्याच्या जा पोटी जन्माला आलो हेच मोठं पाप झालं आमच्याकडून आप्पा जरा थांबा थामा की जरा माझं काम करणार थांबा का माझा बायवडाचा एखादी चांगली मुलगी बघून द्यायची मला माहित आहे तुम्ही लय लग्न जमवले माझं पण तेवढं जमा केला माझ्या खिच्यात माझ्या वस्तू पाहिजे कुणा कुणाची लग्न जमवायची तर मी एक पोरगी बघून ठेवली पण मला पाच हजार रुपये द्यावे लागतील आवा आप्पा पंचवीस मुलींच्या स्थळासाठी मी तुम्हाला पाच पाच हजार रुपये दिले लाख सव्वा लाख रुपये पोरी बघण्यातच गेले बरं ठीक आहे देतो पाच हजार पण तेवढं जमवा ठीक आहे ठीक आहे माय उद्या बोरगावच्या महिपतराव पाटलाच्या घरी या तिथं ढेकणी मुलगे चालते आपण बरं झालं धन्यवाद आपण लय आभार आहे मी तुमचा <laughs> येऊ का हा हा आपण पोरेने चहा बाकी झकास केला बर का, आ, बर का हा, हा, हा. <laughs> हा गुणाची दिसते का वाद तुमची मुलगी पसंत आम्हाला आता मुलाबद्दल सांगायचं म्हटलं तर खरं सांगू का आमचा मुलगा म्हणजे देवगुणाचा आहे बघा एम एस सी ऍग्री झालाय आजकाल आपण बघतोय नोकऱ्यांची अवस्था फार बिकट आहे तू तेव्हा म्हटलं कशाला पाहिजे नोकरी पोरग आमचं निर्गीत आहे साधू सुपारीच खाणे बी खात नाही बघा आपली शेती भल आपण भल शंभर दीडशे ऊस टन जातो बघा कोणाच आहे पोहार चांगला आहे श्रीकांत बोला की जरा लवकरच कळवा म्हणजे कसा उडवून देऊ खर बार हा, हा सगळं खरं आहे तुमच्यावर पण पाहुण हे बघा काळ बदललाय आमची पोरगी देखणी आहे गोरी पान आहे आणि एमबीए झालंय तो जरा विचार तिचा जरा वेगळाच आहे नाही का आता अलीकडच्या पोरींच काय सांगावं आपण आपण तिच्या मनात काय आहे काय नाही आपल्याला कसं कळणार नाही का आपण बोललो जुन्या विचारांची माणसं बरोबर आहे म्हणा ठीक आहे पण मी पोरीचा विचार घेतो आणि कळवतो दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला कळवा कळवा बर का येत मग आम्ही हा ठीक आहे ठीक आहे चला बोलते हैं? मी प्रेम बोलतोय ओळखलं कोण प्रेम आ, काल आ, अच्छा, काल तुम्ही मला पाहायला आला होता ओळखलं बोला ना बोला माझं एक काम होत माझ्याकडे हो मला आता लगेच भेटा आत्ता लगेच हा मी आमच्या राहणार प्लीज भेटा ना मला रानात की तुमच्या इकडे कुठे कॉफी शॉप वगैरे नाहीये का नाही वा आता इथं राहनात कुठला आलंय कॉफी शॉप प्लीज काय पण करा पण मला आता भेटा तुम्हाला महत्वाचं बोलायचं एवढं ओके ओके ठीक आहे चालेल मी येते भेटायला आता काय वाट वर तुम्ही लवकर या हो आले चालेल आलेच. घात ठेवतो ओके <स्थथ> आलीस तू हम्म जा बर झालं मी लय उशीर झालं वाट बघत होतो किती घाण इकडे शेतात या इथे बसायचं कुठे आपण कि ओके बोला काय बोलायचंय ऋतुजा खरं सांगू काल मी तुला बघितलं ना तुला बघता क्षणीच मी यात झालो <laughs> खरच मी तुझ्या प्रेमात पडलो खरंच तू खूप सुंदर आहे माहितीये मला ऋतुजा प्लीज प्लीज माझ्यावर लग्न करेड कि काय तू अरे ते कस शक्य अरे तू शेतकऱ्याचा मुलगा आणि तुझ्या बरोबर लग्न करून आयुष्यभर जनावरांचा गोठा धुवायचा शेणमूत काढायचं वैरण आणायची ई शेतात मरमर मरायचं चिखलात खपायचं माझ्याच्या न तर नाही बाबा हे शक्य होणार ऋतूज दिसत तस नसत हे बघ तू आमच्या राहणीमानावर जाऊ नकोस ना आम्ही शेतकरी आहे ना मनान लय मोठे असतो खरंच आम्ही आमच्या आयुष्यात लय सुखी आहे समाधानी आहे मी मी काय कमी आहे सांगतो पन... तुला हवं प्रेम तुला भरमसाठ पगार घेणारा नोकरदार जितका सुखात ठेवणार नाही ना, ना। त्याच्यापेक्षा जास्त मी तुला अरे पण पन... प्लीज विचार कर ना माझा नाही रे अरे तुला सांगितलं ना एकदा तू का माझ्या मागे हात धुवून लागलास ए नाही हा मला जमणार अरे शेतकऱ्यांच्या घरी उष्टी काढा हेच करावं लागतं अरे आमची काही स्वप्न आहेत मला विभक्त कुटुंब पद्धती खूप आवडते मी आणि माझा नवरा बस आमच्या आयुष्यात तिसर कुणीही नको ना सासरा ना सासू ना नातेवाईक बस आम्ही दोघ अरे इतकी शिकलीये ना मी सगळं आयुष्य काय असं वैराण वाळवंट करून घेऊ का अरे शहरातला छान नोकरी करणारा नवरा हवाय मला मला स्टँडर्ड लाईफ जगायचंय यु नो आणि त्यामुळे तू हट्ट नको रे धरूस चल बाय ओके बाय बाय काय देवा कशी आहे गमत नाही अरे देवा काय बाप केलं होतं आम्ही शेतकऱ्याच्या घरी जन्म घेतला माझी चूक झाली का हा आम्ही शेती करतो आम्ही अन्नधान्य पिकवतो तेव्हा कुठं हा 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 समाज दोन घास सुखानं खातो आणि आम्ही जर शेतीत पिकवायची बंद केली अन्नधान्य निर्माण करायचंच बंद केलं तर, तर हे लोक काय खातील माती खातील का हे लोक अरे या मातीत जन्माला आलो पिढ्यान पिढ्या या मातीनं आम्हाला जगवलं या मातीनं आम्हाला संस्कार शिकवलंय या मातीशी आमची नाळ तुटली नाही या मातीतच मोती पिकवलं घाम गाळला म्हणूनच म्हणूनच आमचं हे हे शरीर आहे ना असं वज्रासारखं कठीण आहे कठीण आम्ही आमच्या मनाचे राजे आहे अशा वेगळी पगाराच्या नावाखाली आम्ही कुणाची गुलामी करत नाही आणि कधी करणारच नाही मंडळी जरा राहावलंच नाही म्हणून बोललो नाही पण मंडळी असो पण एक ना एक दिवस बळी राजाच राज्य येईल शेतकऱ्यांचे दिवस येतील आणि नक्कीच येतील रात्रीचे एक वाजले अजून कसे आले नाही यांना थोडंही भान नाही का आपली बायको घरात एकटीच आहे आणि आज तर संपूर्ण बिल्डिंग मध्ये मी एकटीच आहे लग्न झाल्यापासून पाहते सारखं आपलं ऑफिस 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 सुखाची यांनी दिली नाहीत मला काय करत असेल एवढं रात्रभर बाहेर थांबून काही कळतच नाहीये आई वडील बहीण भाऊ सगळा माझा एवढा मित्र परिवार सोडून मी एवढ्या लांब शहरात कशासाठी आले यांच्यासाठी ना आणि हे साधा वेळही देऊ शकत नाहीत मला शी बाबा आले वाटत हे अहो ही काही घरी येण्याची वेळ झाली का तुमची किती वाजलेत बघा बर आणि मी घरात एकटीच आहे तुम्हाला माझी काहीच काळजी नाही आणि हे काय तुम्ही तुम्ही पिऊन आलाय हो एक महिना झाला नाही आपलं लग्न होऊन तुम्हाला लाच कशी वाटत नाही तू बस म्हटलं की बसायच उठ म्हटलं की उठायच कळलं मी तुझा काही गुलाम नाही तू माझी गुलाम आहेस तू माझी बायको आहेस बायको बायको सारखीच चल चला आतल्या खोलीत जा माझे मित्र आलेत आम्ही पार्टी करणार इथं दारू पिणार आहे चला जनाची नाही निदान मनाची तरी ठेवा कशाला एवढं बोलत होतात आहो तर बायको आहे तुमची मी आणि तुम्ही मित्रांना घेऊन

वेळ लावलास यायला बरं येत ना एक्स्ट्रा <laughs> आणलीस ना हा आणली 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 ए ए दिनेश, दिनेश बोल ना आ, यार तुझ्या घरी आलो ना हा मग काय यार चकडा वगैरे आणलायच की नाही या शांत शांत वाटत रे सगळं घर जरा लावला जरा जेन बीबर जरा डान्सिंग पार्टी होते रा लाव म्युझिक वगैरे लावू यार डान्स ओ येस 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 यस ब्रदर येस मॅम तुमच्यासाठी काय पण कुठे गेले बाय कुठे अरे बोला ना तिला तुझ्या बायपला बोलव नाय अरे कसे तिला ग्लास मध्ये दारू वतून दिले ना पेप वरून दिले की अजून मजा येईल ना बोलव ना तुझ्या बायकोला अरे ऋतुच्या ऋतूचे नाव आहे काय ऋतुजा प्रेम मी बोलवतो दा माझी बायको आहे ठीक आहे सॉरी सॉरी ए वतुचा बिंडोक चल चल बाहेर लवकर बाहेर रे बरं काय मी नाही भरणार पे बअर म्हणतो ना काय लिंगणा चालले तुमचा काही संस्कार आहेत की नाही तुम्हाला ओ काही करायला लावतो मला माझ्या आई बाबांनी असले संस्कार केलेले नाहीयेत माझ्यावर कळतेय का तुम्हाला अहो मी घरी तुमची बायको एकटी असताना असे तुम्ही हे सगळे असले घाणडे दारुणे मित्र घरी घेऊन आलात अहो आपल्या बायकोबद्दल पती म्हणून की असं वागणं शोभतंय का तुम्हाला हॅराम कॉट ब्रट तू, तू माझ्या मित्रांसमोर माझ्या अपमान करतेस कोण नमस्ते स्वतःला प्लीज किती घाण वास येतोय हा सगळा घराचा तमाशा केला या लोकांनी वहिनी एक मिनिट घ्या मी दुर्वा म्हणला ना चालते बा इथून माझी अमेरिकेची फ्लॅटची तिकीट बुक करा आणि हो एक, एक मिनिट बारा लाखाचा तो चेक आहे ना तो बँकेमध्ये जमा करा आणि मी येईपर्यंत आपली कंपनी फुलासारखी जपा ओके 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 ठीक आहे ओके ओके बाय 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 अरे ऋतुजा तू कधी आलीस शहरावरून आणि कसं काय चाललंय संसार काय बाबा शेतकरी माणसं तुझं कसं मस्त एकदम छान नोकरदार भरमसात पगार फ्लॅट संस्कृती सगळं ऋतूच्या काय झालं ऋतूच्या काय झालं बोल ना तुला ओळखलं नाही या बेगडी जगाला भुलले आणि आयुष्याची राख रांगोळी झाली बघ माझ्या सगळं खोट आहे रे हे सगळं जग नकली कसली फ्लॅट संस्कृती आणि कसली नोकरी सगळं सगळं खोट आहे रे हे जग वृक्ष वाळवंट आहे अरे तुमच्या सारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना कधी आतून बघितलंच नाही कळलं वाटत कधी जवळून ओळखलंच नाही रे कधी तुम्हाला समजावून घेतलंच नाही प्रेम एक गोष्ट बोलू राग येणार नाही ना बोल आता आलेस तर बोल प्रेम आता कुठल्या तोंडाने बोलू काही कळेनस झालंय बघ प्रेम माझा स्वीकार करशील तुझ्या आयुष्यात मला सामावून घेशील ऋतुजा सॉरी आता वेळ निघून गेली आता माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावर भरभरून प्रेम करणार माझ्या आई वडिलांच्यावर प्रेम करणारे माझ्या सकट माझ्या सगळ्या कुटुंबावर भरभरून प्रेम करणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं ऋतुजा एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या काळ्या आईवर प्रेम करणारी पत्नी मला मिळाली हा जरा थोडी अशिक्षित आहे पण जीवाला जीव देणार आहे संस्कारी आहे आणि अर्थातच माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे आणि लवकरच लवकरच आता आम्ही सुद्धा करणार आहोत पण आता तुझ्या बाबतीत उशीर झालाय ऋतुजा सॉरी ये तुम। आ, अरे पण प्रेम ऐक प्रेम, प्रेम ना प्रेम। प्रेम, प्रेम प्रेम आयुष्यात मी घेतलेला एक चुकीचा निर्णय आज मला उझार करून गेला बेगडी दुनियेला भरून एक सच्चा दिलाचा माणूस बसले खऱ्या अर्थाने आज मला जाणवलं ज्यानं आपल्या शेतीला आई मानलं ज्याची मातीशी घट्ट नाळ आहे तो कधीही दुसऱ्याच्या प्रेमाची करणार नाही भरभरून प्रेम देणार खरोखरच शेतकरी नवरा करून घेतला असता तर आज सुखाचा संसार केला असता माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे मी फसले तस तुम्ही फसू नका मी वरच्या रंगाला फुलून आयुष्यात उठून गेले तस तुम्ही करू नका कारण कारण जग दिसत तसं नसत